तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. भावपूर्ण आदरांजली. शिवप्रताप व शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक, All India Gold and Silver Refinery असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सुवर्णश्री स्वर्गीय प्रताप शेठ दादा साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited, Vita. संचालक मंडळ, सभासद, ग्राहक व कर्मचारी वृंद. सांगलीत शिवसेना ठाकरे गटाला खिंडार. उद्धव ठाकरेंचा शिलेदार करणार आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश. सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला असून पक्षाला सांगली जिल्ह्यात खिंडार पडणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात होणाऱ्या प्रवेशांनी ठाकरे गटाची चिंता वाढवली आहे. शिवसेनेतील फुटीनंतर अनेक जण शिंदे गटात प्रवेश करू लागले असून ठाकरे गटाला लागलेली गळती थांबत नसल्याचे दिसत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह जिल्हाप्रमुख संजय विभूते, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, मिरजेचे शिवसेने नेते श्री सिद्धार्थ जाधव आणि जिल्ह्यातील काही प्रमुख पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात आज जाहीर प्रवेश करणार आहेत. विकासाची आणि खऱ्या शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय जिल्हा प्रमुख संजय विभूते आणि सर्व सहकारी पदाधिकारी यांनी घेतला असल्याचे समजते. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते सांगली जिल्हाप्रमुख संजय विभूते आणि युवा सेना जिल्हाप्रमुख श्री ऋषिकेश पाटील, श्री सिद्धार्थ जाधव आणि जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यांनी पक्षाचा राजीनामा दिला असल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे आता शिवसेना ठाकरे गटाला सांगलीमध्ये देखील मोठा धक्का बसला असून सांगली जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला मोठा खिंडार पडले आहे. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात. या पार्श्वभूमीवर या शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभूते आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख श्री ऋषिकेश पाटील तसेच मिरजेचे नेते श्री सिद्धार्थ जाधव यांच्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक शिंदे गटात आज अधिकृत प्रवेश करून ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करणार आहेत. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेला संजय बापू विभूते यांच्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील युवक सन दोन हजार दोन पासून शिवसेनेत सक्रिय झाला. मनमिळाऊ स्वभाव, उत्कृष्ट संघटन कौशल्य, आक्रमक वक्तृत्वशैली, निर्भीड स्वभाव आणि धाडसी वृत्ती या गुणांच्या कौशल्यावर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर लक्षवेधी आणि आक्रमक आंदोलने करून त्यांनी अल्पावधीतच सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर शिवसेनेचे आक्रमक व धाडसी नेतृत्व म्हणून स्वकर्तृत्वावर ओळख निर्माण केली. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठी सातत्याने कार्यरत राहून एका सामान्य शिवसैनिक व शाखाप्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख ते थेट जिल्हा प्रमुख असा राजकीय प्रवास नेवरीसारख्या एका खेड्यातील संजय बापूंसारख्या नेत्याने केला. पक्ष अडचणीत असताना देखील आठ वर्षात जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी तितक्याच समर्थपणे सांभाळली.